आरग बेडग रस्त्यावर दुचाकी आणि अशोका लेलँड चारचाकी वाहनाचा अपघात, दुचाकी वाहन चालक ठार. पहाटेच्या सुमारास भीषण अपघात. आरग बेडग रस्त्यावरील कॅनॉलच्या वळणावर आज पहाटे अशोका लेलँड आणि दुचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात सुभाष हरिश्चंद्र चव्हाण व 39, राहणार आरग हे जागीच ठार झाले. आरग बेडग कॅनॉल वळणावरून सुभाष चव्हाण हे जात असताना अशोक लेलँड या वाहनाशी भीषण अपघात झाला. या अपघाताची घटना मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेतली होती. या अपघात प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला असून अशोक लेलँड चालक सोमेश सरोदे, राहणार सांगली याला पोलिसांनी अटक केली आहे. या अपघात प्रकरणी अधिक तपास पोलीस हवालदार पिरजादे हे करीत आहेत.